प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला शहरात मटकाबंदी करण्याच्या मंत्री छगन भुजबळांसह जिल्हा पोलीस प्रमुखांच्या सक्त सूचना असताना नाशिक स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने येवला शहरात दोन ठिकाणी कारवाई करून मटका खेळणाऱ्यांना रंगेहात पकडले आहे. गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे तसेच माधव साळे, सचिन धारणकर, गिरीश निकुंभ, धनंजय शिलावटे, पी एम लोखंडे, श्रीकांत गारुंगे आदींच्या पथकाने पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या आदेशाने येवला शहरात छापा टाकला. गुप्त बातमीच्या आधारे मटका सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. यानुसार संजय गांधीनगर येथे जुन्या दवाखान्याच्या पाठीमागे मटका खेळणाऱ्यांवर कारवाई करण्यात येऊन सुमारे अडतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर दुसऱ्या कारवाईत बाजारतळ येथे छापा टाकून पाच सहा जणांना मटका खेळताना रंगेहात पकडून त्यांच्याकडून सुमारे चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे. मटकाबंदी असताना शहरात मटका खेळला जातोच कसा? मग स्थानिक पोलीस अधिकारी करतात काय, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.